जालन्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरात कुत्र्यांचा सुळसुळाट. जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरात कुत्रे बसण्याच्या समस्येला डॉक्टर गवारे जबाबदार. रुग्णालय परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी तेथील डॉक्टर गवारे यांची आहे. पालिका प्रशासन कुत्र्यांचा बंदोबस्त करत नसल्याने सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला रोष. आज दिनांक आठ शनिवारी रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरात कुत्र्यांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. पालिका प्रशासन कुत्र्यांचा बंदोबस्त करत नसल्याने सामाजिक कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला आहे. Jalna येथील जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या इमारतीबाहेर भर दिवसा कुत्रे बसत असल्याने नागरिक आणि रुग्णांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जिल्हा स्त्री रुग्णालय आणि परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी तेथील डॉक्टर गवारी यांची आहे. मात्र ते योग्य ती कारवाई करत नसल्याने रुग्णालय परिसरात मोठ्या संख्येने कुत्रे बसत आहेत. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे डॉक्टर गवारे यांनी वेळीच कुत्र्यांच्या समस्येचा प्रश्न लवकर सोडवावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता सादबिन मुबारक यांनी केली आहे. जालन्यात वारंवार कुत्रे सर्वसामान्य माणसामान्यांच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करतानाही नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अशातच जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या बाहेर सुद्धा कुत्रे मोठ्या संख्येने बसतात. त्यामुळे रुग्णालय व परिसरात नागरिकांना ये जा करणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. जालन्यात कुत्रे चावण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे स्त्री रुग्णालय परिसरात बसणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, नसता ही कुत्रे नागरिकांना चावतील असं सांगत सामाजिक कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आला आहे.
आज हमारे Jalna अ, महिला रुग्णालय जो अ, सिविल हॉस्पिटल है अपने गांधी चमन का, तो आज यहाँ कुत्तों का आतंक देखिए. आज ये इतने कुत्ते यहाँ, जब इनका आतंक ऐसा है, यहाँ पेशेंट कोई आता है, बच्चों को लेके आता है और कुत्तों ने अगर इन पे हमला कर दिया. आज पूरे Jalna शहर में कुत्तों के आतंक से कई रोज पेशेंट आ रहे हैं और इसमें कई लोगों की जान भी चली गई है. तो इसकी वजह, इसके कारण अ, जो दुर्घटना होंगी तो इसके पूरे जिम्मेदार आज महानगर पालिका के कुछ जिम्मेदार और सिविल हॉस्पिटल के डॉक्टर हैं. आज ये डॉक्टरों को दिख नहीं रहा है कि इतने कुत्ते होने के बाद भी आज एक भी डॉक्टर यहाँ को, यहाँ का कोई भी कर्मचारी या कुत्तों को आके हकालने के लिए भी तैयार नहीं. कितनी लापरवाही चल रही है और आज अगर कोई हादसा होता है तो इसका जिम्मेदार पूरे यहाँ के डॉक्टर्स और कर्मचारी आएंगे.